मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
दारात कितीही सुख आलं तरी लोकांमध्ये समाधान मात्र नसते. संचितानुसार आपल्याला जे मिळाले त्यातच समाधान मानले तर घरात सुख शांती नांदल्याशिवाय राहणार नाही. भगवंताच्या भजनाचा मार्ग हा मुक्तद्वार असून भजनाने आपल्याला मनशांती मिळते. देवाकडे काही मागण्याऐवजी त्यांचे मनोभावे भजन करा, तरच सर्व काही आपल्या पदरात पडेल. भगवंताचा अवतारच लोककल्याणासाठी असल्याचे मत हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज पाटील यांनी व्यक्त केले.
अमेरिकेला आपण गेलो आणि चहा प्यायलो तर चहा पिल्यावर हॉटेलवाल्याला काय द्यावे लागतात? पैसे द्यावे लागतात, बरोबर? मग द्या ना तुमचे पाचशे रुपये द्या, घेतो का पा? मग तुम्ही म्हणा त्याला हे पैसेच आहेत ना, तो सांगेल हे पैसे आहेत पण भारतातल्या हॉटेलात नाही, मला इथं डॉलरच पाहिजे. त्याचं उत्तर त्या त्या देशात त्या त्या रीतीच चलन चालतं. कोणतीही करन्सी कुठल्याही देशात घेऊन जाऊ नका, करंट लागेल. विठाला
नगर तालुक्यातील वाळकी येथे ग्रामस्थांच्या सहकार्यातून काळभैरवनाथ जयंती निमित्त आयोजित केलेल्या कीर्तन महोत्सवातील सहाव्या दिवसाच्या कीर्तन सेवेत ते बोलत होते. वाळकीचे सरपंच शरदराव बोठे यांनी हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज पाटील यांची कीर्तनसेवा आयोजित केली होती. यावेळी जगन्नाथ महाराज पाटील यांनी निस्वार्थ भक्तीतूनच आपणास सुख समाधान प्राप्त होईल असा उपदेश कीर्तन सेवेतून उपस्थितांना दिला. वाळकी येथील हरिनाम सप्ताहामध्ये राज्यभरातील नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तन श्रवणासाठी परिसरातील हजारो भाविक उपस्थिती लावत आहेत. सात ते नऊ यावेळी कीर्तन पार पडल्यानंतर उपस्थित भाविकांसाठी ग्रामस्थांच्या सहकार्यातून दररोज अन्नदान होत आहे. श्रमदानाची धुरा तरुणांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे, तर अन्नदानासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतला आहे. यावेळी कीर्तनसेवेस सरपंच शरदराव बोठे, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे, माजी जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य संगीता निमसे, ग्रामपंचायत सदस्य ओंकार निमसे, रमेश धोंडे, पंडिताप्पा बोठे, रमाकांत बोठे सर, सोपनराव कासार, विजय खेडकर, बाबूराव पठारे, अरुण नाईक, बाळासाहेब लोटके, राहुल बहिरट, रमेश नाईक, सचिन नाईक आदींसह हजारो भाविक उपस्थित होते.